शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 15 सप्टेंबर 2025ला श्री सुरनर लवंकुश नामदेव, मुक्काम पोस्ट गोडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेडसाठी लोडिंग चाललेलं आहे. पेशानं शिक्षक आहेत. सरांनी आता आपल्याकडं तैवान पिंक सदाबहार पेरू म्हणतो आपण, ज्याला वर्षभर बहार येतो, अशी ही रोपं घेतलेली आहेत, जिची लागवड आपण 8 बाय 5वर एकरामध्ये 1000 रोपं बसतात. रोप लावल्यापासून अगदी 3च महिन्यात झाडाला कळी निघते चांगली आणि 7 ते 8 महिन्यात पेरू आपल्याला विकता येतो. जो पेरू बाजारात 40, 45, 50 रुपयाने किलो विकला जातो. सदाबहार तैवान पेरू म्हणजे ज्याला वर्षभर बहार येतो. याचं लाईव्ह उदाहरण म्हटलं तर समगामध्ये श्री दिनेश सरकटे म्हणून आहेत. 9.5 लाख रुपये पहिल्याच बहारामध्ये मिळवलेले शेतकरी आहेत. 2600 पेरू लावलेला आहे तिने. 8 बाय 5वरती लागवड केली तर एकरामध्ये 1000 रोपं बसतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. 44 वर्षे पूर्ण झाले आहेत. 250 कामगार आहेत. 40 कोटीची उलाढाल आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं 50 रुपयाने घरपोच होतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी असल्यामुळं सर्व महाराष्ट्रात आपल्याला ही रोपं खात्रीशीर, त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता ही सदाबहार तैवान पेरू जवळजवळ 80,000 रोपं आहेत. अशा प्रकारे ही जी रोपं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. तर आता सदाबहार तैवान पेरू जर म्हटलं तर हे जे रोप आहे याला ताण द्यायची गरज नाही. अगदी याला पाणी आपण दिलं तरी याला कळी निघत असते आणि जेवढा शेंडा खोडल तेवढं झाड फुटवा घेत असतं. आता ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे रोप क्लोनचं असतं. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 7 ते 8 महिन्यात पेरू बाजारात विकता येतो. 8 बाय 5वरती लावून शेतकरी बंधूंनी ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्याने 7व्या दिवशी आपल्याला ह्युमिक ॲसिड पावडर 12-61 आणि 22 टीन. आता सरांची जी 650 रोपं आहेत त्यामध्ये जे प्रमाण वापरायचं आपल्याला अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो 12-61 आणि त्याचबरोबर 125 ग्रॅम 22 टीन वापरायचं आहे आणि दुसऱ्या 7व्या दिवशी आळवणी करायची आहे. अशा प्रकारे रोपाचं नियोजन केल्यानंतर आपल्याला 1 महिन्याने याला DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची आहे. त्यानंतर शेंडे कटिंग करायचे आहेत आणि बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. प्रत्येक 2 महिन्याला आपल्याला DAP urea हा रिंग पद्धतीने देऊन मातीची भर लावायची.
3.5 महिन्याला झाडाची शेंडी कट करायची. असे केल्यानंतर झाड अगदी आपल्याला 4 फुटाचं रोप होतं आहे आणि फुटवा झाडाला चांगल्या प्रकारे आल्यामुळं आपल्याला जेवढ्या ब्रांचेस वाढतील तेवढं कळी निघत असते. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. 60 रुपयांना आपल्याला शासकीय ह्याच्यामध्ये अनुदान घेता येतं. तर आता शेतकरी बंधू, ही जे झाड आहे सदाबहार तैवान पेरू वर्षभर आपल्याला उत्पादन देते. एका झाडाला 40-45 किलो माल निघतो आहे. जाग्यावरती आपण 35-40 रुपये किलोने विकतो आहे, सरासरी 25 रुपये किलो. आणि एका झाडाला आपल्याला कमीत कमी 40 किलो माल आराममध्ये येतो आहे. आता माझ्याकडे असे शेतकरी आहेत की त्यांनी 80 किलो माल काढलेला आहे. सुपणे गावातील अवताडे बापू असतील, हिने अशा प्रकारे एका झाडाला 80-85 किलो माल काढलेला आहे. तर ही जी रोपं आहेत ही रोपं बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळतात. तर 40-45 किलो माल म्हणजे 40 किलो जरी केला तरी आपल्याला एक झाडाचं 1000 रुपयाचं उत्पादन वर्षामध्ये होतं आहे. एकरामध्ये आपली 1000 रोपं बसतात. सरासरी 8 ते 10 लाख रुपयाचं आपल्याला उत्पादन होतं आहे. त्याचबरोबर भाऊसाहेब पुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. बघू शकतोय. ओ बरं, इकडे द्या रोप, ते ठेवा इकडं. जे रोप खराब वाटते ते बाजूला काढलं जाते. शेतकरी बंधू, अशी ही जी रोपं आहेत ही आपल्याला लागवडीपासून घरपोच येतात. सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर मी स्वतः बेईश आहे. महाराष्ट्रात माझ्या अशा सर्व फळझाडांची लागवड आहे. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन सर्व झाडाचे आपल्याकडे मदर प्लांट असल्यामुळं आपल्याला रोप लागवडीपासून ते खात्रीशीर रोपापर्यंत, कारण आपली नर्सरी 44 वर्षापूर्वीची नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. असे दोन्ही ठिकाणी युनिट आहेत आपले. 250 कामगार आहेत. वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात आहे. खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता आपली सदाबहार तैवान पेरूची जी 80,000 रोपं आपण बघतोय असे पट्टे लावलेले आहेत. शेतकरी बंधूंना रोपं आल्यानंतर सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन 1 बाय 1 बाय 1 फुटाचा, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थिमेट हे सर्व मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर जशी तुम्हाला आळवणी, छाटणी, फवारणी जी असते ती कोणत्याही फळझाडाला आपण अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. 22 टीन हमला हमला 10 मिली, 22 टीन 10 ग्रॅम, 19 19 20 ग्रॅम, 15 लिटर पाणी. दर अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घेतल्यामुळं झाडावरती आपल्याला कीड रोगाचं नियंत्रण करता येतं. तर अशा प्रकारची ही रोपं खात्रीशीर योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर आपल्याला असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून आपल्याला लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन तर मिळणारच. त्याचबरोबर हे श्री लवकुश नामदेव सुरनर सर जे शिक्षक आहेत, मुक्काम पोस्ट गोडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेडचं लोडिंग आपण बघतोय. यानंतर याच गाडीमध्ये आपण श्री मनोज पाटील, ॲडव्होकेट मनोज पाटील, जे लातूरला सरांचं प्रॅक्टिस चालू आहे आणि फार्म हाऊस आहे तो उजनी टोल नाका CNG gas petrol पंपाजवळ सरांचा फार्म हाऊस आहे. त्याचबरोबर दुसरी जी व्यक्ती आहे ती श्री चंद्रकांत रेड्डी सर, मुरुड, बिझनेसमन व्यक्ती आहे. सरांनी आपल्याकडं वेंगुर्ला 7 काजूची रोपं घेतलेली आहे, ती ह्याच गाडीमध्ये लोडिंग होणार आहे. तर म्हणून तर म्हणतोय तुम्हाला आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. याचबरोबर आपल्याकडं इतर रोपं जर म्हणलं तर मलेशियन ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, केशर आंबा, हापूस, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना सिंधू, मलिका, त्याचबरोबर मियाझाकी जापनीज आंबा अशी सर्व फळं झाडे मिळत असतात. योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन अशा रोपाबरोबरच आपल्याला खात्रीची रोपं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.